नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की संगीत कक्षामध्ये काही काही चित्र काढलेली होती आणि ती आपण बघितली आणि वाद्यांचे प्रकारसुद्धा बघितले की वाद्य चार प्रकारे त्यांचं वर्गीकरण केलं जातं. तर आता इथेही तुम्हाला काही वाद्यांची चित्र दिसत आहेत. हा ढोल आहे, ही चर्मवाद्य आहेत सगळी, चामडे लावलेली वाद्य आहे ना. ढोल, नगारा, डमरू है ना. आणि इकडे तबला, ताशा. ताशा तर तुम्हाला माहितीच आहे, आता तुम्ही बघितला ना गणेशोत्सवामध्ये. ड्रम आहे आणि हार्मोनियम. हार्मोनियम मुलींनी बघ बनवलेली पण बघितली आहे तुम्ही. त्याच्यानंतर ढोलक आणि खंजिरी आहे, इकडे डफली आणि एक तारी. हे तार ताराचं वाद्य आहे ना, तारांचं. तर अशा प्रकारे ही संगीत वर्गाची टूर आपण घेतोय बरं का. आता संगीत म्हटलं की गायन, वादन, नृत्य अशा तिन्ही गोष्टी येतात. गायन तर या वर्गामध्ये होतंच संगीत कक्षामध्ये, आणि वाद्य पण आपण बघितली. इथे बघा तुम्हाला दिसतायत ह्या मुद्रा. मुद्रा म्हणजे काय बरं, आता यांची नावं पण लिहिलेली दिसत आहेत. मुद्रा म्हणजे दोन हातांचे असे प्रकार, अशा पोझिशन करतात की ज्याद्वारे तुम्हाला काहीतरी संदेश दिला जातो, नृत्यातून काहीतरी सांगितलं जातं. आता ती वाद्य तर आहेतच रंगवलेली चित्रवाद्यांची, पण इथे बघा प्रत्यक्ष वाद्य पण ठेवलेली आहेत. ही मुलांना हाताळायला ठेवली आहेत बरं का. आता ह्याच्यामध्ये टाळ दिसत आहेत. हे छोटं जे आहे ते एक आहे ना, याला शेकर म्हणतात. ही खंजिरी आहे आणि परत टाळ आणि एक छोटंसं डमरू आणि ट्रायंगल आहे. असं म्हणतात संगीतोपचारामध्ये की वाद्य जर मुलांना हाताळायला दिली तर ते त्यांच्या मेंदूसाठी अतिशय चांगलं असतं. त्यामुळे ही वाद्य ठेवली आहेत मुलांना हाताळायला आणि प्रत्यक्ष हार्मोनियम पण ठेवलेली आहे. ही झाली आता आपली संगीत वर्गाची टूर. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणखी वेगळं काहीतरी. पण त्याआधी काय लक्षात ठेवायचं? हां, बरोबर, चॅनेलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब तर करायचंच करायचं. Okay, bye.